वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
आमदार सुधाकर अडबाले यांची अंशतः अनुदानित व विमाशीस शिक्षकांची सदिच्छा भेट. सिंदेवाही. आमदार सुधाकर अडबाले साहेब यांनी अंशतः अनुदानित व विमाशीस शिक्षकांची सिंदेवाही येथे सदिच्छा भेट दिली. त्यावेळेस बोलताना कर्मचाऱ्यांच्या विविध समस्या जाणून घेतल्यात. याप्रसंगी सिंदेवाही तालुक्यातील अंशतः अनुदानित बांधवांनी माननीय अडबाले यांचे विशेष आभार मानले. नुकतेच अंशतः अनुदानित शिक्षकांना 20% टप्पा वाढ मिळाली. त्यासाठी आमदार अडबाले यांनी सुरू असणाऱ्या पावसाळी अधिवेशनात विना अनुदानित तथा अंशतः अनुदानित बांधवांचे प्रश्न मांडले होते. तद्वतच आझाद मैदान येथे झालेल्या आंदोलनाला पाठिंबा देऊन ते स्वतः मैदानात उपस्थित होते. याप्रसंगी त्यांनी 20% टप्पा वाढ निर्णय संदर्भात माहिती दिली. त्या प्रित्यर्थ सर्व शिक्षक बांधवांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले व त्यांचे आभार व्यक्त केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
संच मान्यतेच्या संदर्भात अनेक जे टप्पावाढ शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत, त्यांच्या मनामध्ये एक भीती आहे की संख्या कमी होत असताना टप्पा वाढ तर होईल, पण आपलं पद राहील की नाही. तर या संच मान्यतेच्या संदर्भात आणखी काही?
या संदर्भामध्ये 15 मार्च 2024चा शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयानुसार संच मान्यता 23-24च्या झालेल्या होत्या. त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर जवळपास 1000पेक्षा जास्त शाळा शून्य शिक्षकी झालेल्या होत्या. त्यामुळं या पावसाळी वाढ अनुदान देण्याच्या संदर्भामध्ये शासनाने 14 ऑक्टोबर 2024ला शासन निर्णय निर्गमित केला. परंतु त्यानंतर तिसरं अधिवेशन या ठिकाणी सुरू आहे. हिवाळी अधिवेशन झालं नागपूरला, त्याच्यानंतर बजेट अधिवेशन झालं आणि परत हे पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. परंतु शासनानं निधीची तरतूद न केल्यामुळे कर्मचाऱ्यांना नाईलाजानं 8 व 9 जुलैला मुंबईला शाळा बंद आंदोलन करून त्या ठिकाणी उपस्थित राहावं लागलं. मोठ्या संख्येमध्ये त्या ठिकाणी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित राहिले. या संदर्भामध्ये मी स्वतः सभागृहामध्ये तीन चारदा मुद्दा उपस्थित केला की यासाठी लागणारा जो निधी आहे, जवळपास अंदाजे 1000 करोड निधी तात्काळ मंजूर करावा, अशा प्रकारची मागणी केली. आणि त्या आंदोलनाची दखल घेत आम्ही स्वतः सगळे पदवीधर आणि शिक्षक आमदार त्या ठिकाणी उपस्थित झालो आणि शासनाला ती घोषणा करण्यासाठी आपण बाध्य पाडलेलं आहे. 9 तारखेला माननीय या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सर्व संघटनांचे पदाधिकारी, कृती समितीचे पदाधिकारी आणि शिक्षक आमदारांना निमंत्रित करून त्यांनी घोषित केलेलं आहे की हे अनुदान हे अधिवेशन संपण्यापूर्वी सभागृहामध्ये जाहीर करू आणि निश्चितच जुलै महिन्यापासून, जुलै पिढी ऑगस्टपासून कर्मचाऱ्यांना पगार देण्याच्या संदर्भात निधीची तरतूद करू, हे आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.